नमस्ते शेतकरी बांधवांनो, माझे नाव पंकज अडसरे, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी एन्झा झायडेन कंपनीचे मृणाल या जातीचे अ, झेंडूची एक एकरमध्ये लागवड केलेली आहे. लागवडीनंतर तिसऱ्या दिवशी बरोबर मी ड्रिंचिंग घेतलेलं आहे. न्यूट्रीस्टार कंपनीचा ह्युमिस्टार आणि इंटेक एकरी चारशे ग्रॅम आणि पाचशे एम एल याचं हे प्रमाण आहे. तर हे ड्रिंचिंग केल्यानंतर माझे ज्या झाडांची पांढरी मुळीची जी वाढ आहे हे एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे. प्रत्येक झाडन झाडाला माझा रिझल्ट एकदम चांगला भेटलेला आहे. तर माझी ही विनंती आहे, तुम्ही न्यूट्रीस्टार कंपनीचं ह्युमिस्टार आणि इंटेक हे जरूर यूज करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तरी तुम्ही बघू शकता या झाडा मुळ्यांची कशी वाढ झालेली आहे. प्रत्येक झाडाला रिझल्ट आलेला आहे. प्लॉट पूर्णपणे व्यवस्थित, म्हणजे जी काही झाडांची हाईट असेल किंवा पांढरी मुळी, इथे माझ्या शेतामध्ये हवा पण खूप आहे, पण एकही झाड असं हवेमुळे कुठे पडलेलं वगैरे दिसत नाहीये. तर ही जी पांढरी मुळ्यांची वाढ झाल्यामुळे झाडाची ग्रोथ पण चांगली झालेली आहे. धन्यवाद. तर तुम्ही नक्कीच यूज करा न्यूट्रीस्टार कंपनीचं ह्युमिस्टार आणि इंटेक.